सर्वांना नमस्कार, मी किशोर लोटे. अर्जंट विक्रीसाठी निघालेल्या four B H K row house आपल्यासाठी घेऊन आलो आहे. या four B H K row हाऊसची size ही नऊशे स्क्वेअर फूट आणि ओनरने याची किंमत फक्त बावन्न लाख रुपये अशी सांगितलेली आहे. बैठकीत ही किंमत थोडंफार कमी होणार आहे. अत्यंत प्राईम लोकेशनमध्ये हा four B H K row house आहे. डी मार्ट तसेच आंबेजोगाई रोडचं जे चौक आहे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक, त्यालाच आपण पूर्वी नवीन रेणापूर नाका या चौकापासून पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला हा four B H K row house हा पाहायला भेटणार आहे. ग्राउंड फ्लोअरला आपल्याला किचन, बेडरूम, हॉल आणि कॉमन टॉयलेट बाथरूम हे पाहायला भेटणार आहे. तसेच वरती आपल्याला तीन बेडरूम आहेत, एक मास्टर बेडरूम आणि दोन सिंगल बेडरूम यासुद्धा आपल्याला पाहायला भेटणार आहेत. आणि सेपरेट एक टॉयलेट बाथरूम आहे, त्या ठिकाणी इंडियन टॉयलेट आहे वरील बाजूला. तर या ठिकाणी आपण किचन पाहू शकतात. तर ज्या ग्राहकांचं बजेट हे बावन्न लाखाच्या जवळपास असेल आणि ज्यांना एक टक्का कमिशन देऊन ही प्रॉपर्टी घ्यायची असेल तर त्यांनी माझीवास्तु चॅनलच्या ऑफिसला भेट द्या. फोनवर या four B H K row हाऊसची माहिती ग्राहकाला दिली जाणार नाही, त्यामुळे ग्राहकांनी माझीवास्तु चॅनलच्या ऑफिसला भेट द्या. माझीवास्तु चॅनलचा ऑफिसचा पत्ता पूजा ॲटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, latur या ठिकाणी माझीवास्तु चॅनलचा ऑफिसचा पत्ता आहे. आणि ही प्रॉपर्टी जास्त दिवस राहणार नाही, त्यामुळे ग्राहकांनी लवकरात लवकर ऑफिसला व्हिजिट करा आणि यासुद्धा प्रॉपर्टीला व्हिजिट करून फायनल करू शकतात. आता आपण वरील तीन बेडरूम या पाहणार आहोत. या ठिकाणी दोन बेडरूम तसेच एक मास्टर बेडरूम अशा देण्यात आलेल्या आहेत. तसेच समोर आपल्याला इंडियन टॉयलेट आणि कॉमन टॉयलेट या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर या बाजूला दोन बेडरूम तसेच या बाजूला एक मास्टर बेडरूम आपल्याला पाहायला भेटणार आहे. ज्या ग्राहकांना आपली प्रॉपर्टी विक्री करायची असेल तसेच भाड्याने द्यायची असेल तर त्यांनी माझीवास्तु चॅनलच्या ऑफिसला संपर्क करा. माझीवास्तु चॅनलच्या ऑफिसचा पत्ता पूजा ॲटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, latur, नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस यावरती संपर्क करून आपण येऊ शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीला ऑलवर सिलेक्ट करायला विसरू नका, जे जेणेकरून आपल्यापासून latur जिल्ह्यातील एकही प्रॉपर्टी आपल्यापासून मिस होणार नाही. तर अशा प्रकारे हा four B H K row house विक्रीसाठी आहे. याची किंमत ओनरने फक्त बावन्न लाख रुपये आणि डी मार्ट आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकापासून फक्त पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला हा four B H K row house हा पाहायला भेटणार आहे.
तर ज्या ग्राहकांचं बजेट हे बावन्न लाखाच्या जवळपास आणि ज्यांना एक टक्का कमिशन देऊन ही प्रॉपर्टी घ्यायची असेल तर त्यांनी माझीवास्तु चॅनलच्या ऑफिसला संपर्क करा. माझीवास्तु चॅनलच्या ऑफिसचा पत्ता पूजा ऑटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, latur. फोनवर अधिक माहिती दिली जाणार नाही, त्यामुळे ग्राहकांनी माझीवास्तु चॅनलच्या ऑफिसला संपर्क करा. माझीवास्तु चॅनलचं ऑफिस आपण या ठिकाणी पाहू शकतात. महात्मा बसवेश्वर चौकापासून फक्त एक मिनिटाच्या अंतरावरती हे ऑफिस आहे. समोरच पूजा ऑटोमोबाईल्स आपण पाहू शकतात आणि याच्या या बाजूलाच महात्मा बसवेश्वर चौक सुद्धा आपण या ठिकाणी पाहू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, वंदे मातरम.